नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल. मी आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातल्या यमगे गावात आहे. बिरदेव डोणे याच्या आयपीएस तो झालाय. अं, काही दिवसांपूर्वी बातमी सोशल मीडियावर सगळीकडे एक पसरली की निकाल आला तेव्हा तो मेंढ्या सांभाळत होता आणि त्याच्यानंतर प्रचंड ही बातमी व्हायरल झाली, सगळ्यांना माहीत झालं. पण तो निकाल आला तेव्हा नेमका त्या दिवशी जिथे मेंढ्या सांभाळत होता आणि ज्यांच्या सोबत होता त्याचे नातेवाईक जे कर्नाटकातून त्याच्या गावात सत्कारासाठी आत्ता आले, त्याचे मामा आहेत काही सोबत आणि यांच्यासोबतच तो मेंढ्यांच्या कळपामध्ये होता. अं, हे त्या दिवशीचा प्रसंग काय होता, त्या दिवशी त्यांची काय भावना होती, त्याच्या नातेवाईकांना मी विचारणार आहे. तर त्याचे मामा सोबत आहेत. तुम्ही त्या दिवशी निकाल आला त्या दिवशी सोबत होतात?
हॅलो, होतं की सोबत होतं. आम्ही बी बकऱ्यात आलत.
हां.
पाच वाजता त्याचं हा ते काय म्हणते ते गो रेटर आलं. बकरी राखत राखत केव्हा बी सुट्टी पडेल तेव्हा बकऱ्यात येणार.
हम्म.
बकरी राखत आणि शाळा बी करणार आणि बकरी राखत आम्हाला हे शोभलेले आहे, हे गोष्ट आम्हाला शोभलेलं आहे.
हम्म.
ऑल इंडिया सगळं शोभलेलं आहे. आणि बकरी कात्रते ते खानात गेलेलं होतं, तिथं ते रिझल्ट आलं बा, त्याचं रिझल्ट चार वाजता आलंय.
हम्म. हम्म.
तिथनं ते कळूच नव्हता.
हम्म.
तिथनं कात्रीवर ते ठेवून मागणं ते रिझल्ट आल्याबरोबर ह्याला आम्हाला इकडे कळवलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी त्याला कळल्याबरोबर आणि सकाळी आणि सगळं हे असं तुमच्या टी व्ही लाईनवर सगळं आलं तर सगळं टाईम टी व्ही लाईनवर आम्ही जरा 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 आम्ही कसं बोलायला येत नव्हतं, आम्हाला येडबडतंय, तसंच आम्ही बोललेलं आहे.
हम्म. हा. हम्म.
ते भाचा आहे, बहिणीचा मुलगा आहे, भाचा आहे, ते असं जर झालेलं आहे.
हम्म.
एवढं गोष्ट सगळं करून घ्यावा तुम्ही, माफी बघा.
तुम्ही त्या दिवशी तिथेच सत्कार केला ना त्याचा वाडग्यावरच?
होय, करले करले, हां करले.
तुझा सत्काराचा व्हिडिओ आला तुम्ही दिसत होता त्याच्यात.
हा होय होय, सगळं होतं की, सगळंच होतं की.
कोण कोण होतं त्या दिवशी तिथं? तुम्ही तुम्ही पण होते का?
हो हो.
सत्कार केला का तुम्ही पण? काय वाटलं होतं कधी भाता होईल
हौस
बरे वाटलंय.
आता?
वाटलं की हौस वाटलं आपल्या पोरग्याला, गरीब पोरग्याला आमच्या असलं हे झालं म्हणून आम्हाला हौस वाटलं.
हा हा असं वाटलं होतं एवढं मोठं अधिकारी होईल तो?
हो, एवढं मोठं होतंय म्हणून आम्हाला काय मनात देण्यात बी नव्हतं.
हा.
असं त्याच्या पुण्यानं आलं, चांगलं झालं.
तुम्ही त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी सत्कार केला, पण निकाल लागलाय काहीतरी मोठा अधिकारी झाला तुम्हाला कळलं असेल.
होय होय,
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, का कोणता अधिकारी झालाय तो?
कळलं कळलं. तेच असंच झालं माझ्या, असं झालंय बाबा.
हम्म.
आम म्हटल्याबरोबर आम्हाला भी संस्कार आम्ही सगळं हे आम्ही काय करायचं ते पद्धतीने करलो. बकऱ्यात मेंढरा मेंढरा सगळं करलेलं आहे कार्यक्रम त्याचं तिथं करलेलं होतं.
हा. हम्म.
काय आम्हाला हाय दिसतंय तेवढं करलेलं होतं.
स्वागताचा कार्यक्रम.
होय होय, बकऱ्यात करलेलं होतं.
हा, ते कोणता कोणता अधिकारी झाला सांगितलं तरी निकाल आला तेव्हा?
त्याने ते हे ते आयपीएस झालंय म्हणून सांगितलं आम्हाला.
आयपीएस झाला म्हणून सांगितलं.
आयपीएस झालंय म्हणून सांगितलं त्याने.
हा
आयपीएस म्हणून आम्हाला काय म्हणून माहित नाही.
हा
आयपीएस म्हणून माहित नाही कोणत्या अधिकारी म्हणून आयपीएस म्हणजे काय म्हणायचं माहित नाही. मग मागणं मागणं आम्हाला त्यांच्या यांच्याकडनं विचारल्यावर हे मोठा अधिकारी झालाय म्हणायचं.
हा तुम्हाला कळत नसेल. हा हा
मग कळाल्यावर आम्हाला पोस्ट आवडलं.
तेव्हा आयपीएस म्हणजे काय कळत नव्हतं, तरी सत्कार केला तुम्ही सगळ्यांनी.
अं, नाही नाही आमची होय होय आपल्या लोकांनी सगळं दुसरी लोक सांगताना सत्कार करायचा आराम करला.
हा. आणि निकाल आल्या आल्या तुम्ही सगळ्यांनी कसं नियोजन केलं सत्काराचं?
तेच की एकामेकाला असं बोलून घेऊन बकऱ्या आता केस
नाही, बकरी केस काढायला
इकडे या, पुढे या.
कापल्या,
बकरी केस काढायला नाही आम्ही काहीतरी चाळीस लोकच होतो हो तिथे,
हा, चाळीसच होते. हा
बकरी कातरायला
चाळीस होता. ते बी बकरी तिथं मेंढा धरायला कातरायला आलता पोरगा.
हा हम्म
मग तेवढ का ते हे आलं कॉल आलं, कॉल आलं पेटायला मेंढा सोडला आणि बाहेर गेला
कॉल आला.
हा
आम लोकात नाही. बाहेर गेल्यावर मग मागणं सांगितलं असं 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 म्हणजे काय आम्हाला कळना ते
हम्म
काय माहिती होईल.
ते कळलं म्हणलं शाय नोकरी आलं शाय साहेब आमचं पोरगा कसं बी साहेब झालं आम्हाला खुशी झालो. हे नोकरी हे नोकरी आम्हाला काय माहिती.
साहेब झालं एवढंच लय झालं.
हा हा साहेब झाला आमचा पोरगा साहेब झाला.
हा, असं नात्यात आहे का कोणी पहिलं?
नाताच आहे की.
नाही नाही, नात्यात एखादा साहेब आहे का असा कोणी?
कोण कोण एवढ्या मोठ्या उद्योगावर कोण
हा आता आहे की मग असलं काय माहिती
एवढं
एवढ्या मोठ्या उद्योगावर
नव्हतं हो.
पहिलंच आहे तुमच्या सगळ्यात?
हा हेच पहिला. मग सगळे मिटला तिथं का बकऱ्या जाऊन आम्ही एक कार्यक्रम मोठ्यानंच करला हो.
हा हा
सगळे हे घेतला फुलं पिल्ल सगळं मजा करून.
हा मग काय स्वाग कसं स्वागत, काय जल्लोष केला तिथं?
हा तिथं काय तिथं जेवण करला आणि तर का खादोरीचे काहीतरी चाळीस लोक आले हो.
हा
पंच होते हो, सरपंच, त्याशी माहिती आहे नाही हे हे काय झालं हे आम्हाला काय माहिती.
हम्म
मग ते माहिती आल्यावर सगळी लोकच चालू झाले, बाबा इथनं आता बस गावाकडे चल म्हणून कार करून गावाकडे लावून लावून दिला हो.
हम्म हा, गाडी करून पाठवून दिला.
<laughs> पाठवून दिला. आम्ही येऊ आलाव की संघ काय करणार हो.
हा, बकरा सोडून.
बेळगावात एस पी बोलवला तिथं गेला हो, तो थाप दिला आणि ते विषय बरं झालं म्हटलं.
हम्म एस पी ने पण, एस पी ने तुमच्या घरातल्या माणसाला थाप याच्या आधी कधी दिलं हा
हो हो ते होय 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 होय
बकरात येऊन बोलवून
हा तिथं येऊन एस पी नेलं, एस पी स्वागताला माणसं पाठवले.
बरोबर झालं. हो होय एस पी कटाला होय
स्वागत करलं की त्यांनी बी, एस
हा,
भारी झालंय स्वागत.
पीने बी स्वागत करलं.
मग बहिणीला फोन केला का तुम्ही नंतर?
हा करलाय की सगळे बन होत नाही मला सून होती ते ते तिथं बनते.
काय म्हणले बहीण बाई? हा, अच्छा, तुमची सून लागते. अच्छा, तुमची बहीण आहे का?
हा
आमची अक्क बहीण होती.
काय म्हणल्या बहीण? हा, काय म्हणल्या निकाल लागला?
चांगलं झालं, आपणाला खुशी झालं
चांगलं झालं.
हा,
म्हणून सांगितलं.
ते मुलाचे वडील तुमचे मेहुणे का?
हा मेवना आमचा ते.
हा, ते ते तुमचे मेहुणे आहेत. हा, तुम्ही कोण त्यांचे नातेवाईक?
हम्म
हा नातेवाईक सगळे.
सगळे मामाच?
मामा नाही,
हा
नाही काका होता पोरग्याला
काका काका होता ते पोरग्याला
हा, तुम्ही तिथेच होते का त्या दिवशी?
काका तर होता की तिथं होता
होता होता
तुम्ही केला का सत्कार त्याचा?
होता तिथं होता. आम्ही बी जरा ते माहिती झाल्यावर गेला तिथं सत्कार करून आम्ही बी आला तिथं जाऊन.
हा हा हम्म
ते बी मावळा.
नंतर मागणं मध्ये सगळं माहिती झालं.
हा, तुम्ही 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 पण होतात का?
हो मावळा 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 ते मावळा.
हा
ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಸಣ್ಣ ತಂಗಿ ಆಕಿ ಆಕೆ ಪರಿಸ್ಥಿತಿನೂ ಭಾಳ ವಜ್ಜಿತ್ತು ರೀ.
हम्म हम्म मराठीत बोला, मराठीत.
ते ಭಾಳ ಮರಾಠಿ ಜಾಸ್ತಿ ಆಯ್ತು ನೀವು.
हा
गरीब रीती नव्हती हो,
ते तिच्या परिस्थिती जरा अवघड होतं.
हम्म
अवघड होत नाही.
ते सगळं शिकवत शिकवत पाचवी शिकवला, दहावी शिकवला, बकऱ्यात येत होता, शाळा बी होता, त्याचं शिकवत शिकवत झाला.
हम्म
शिकवत ते चांगलं एक दृष्टीने चांगलं चांगलं झालं.
हम्म
ते होताना ते परवा काय झालं, ते आगून तुका बकऱ्यात आली, आई बी बापा बी सगळं झाले.
हम्म.
बकरा झाल्यावर तिच्या हे आलं, निष्ठर काय म्हणतात आम्हाला मनाला येत नाही, ते आलं.
हम्म.
त्या येताना सगळं ना माहिती झालं. मग माहिती होता मग आम्ही काहीतरी पन्नास साठ माणशी सगळं आतडा आहे ते सगळं एका मिळून तिचे काय सत्कार करून तिथंच तिथं
तिथंच. हा.
तिथं बकऱ्याच
सत्कार करून बकराला म्हटल्यावर तर बकरा धरून तिथं सत्कार करून ते सगळं फोटो मारून सगळे तुमच्यासारखे लई जण बी आले ते.
एक शंभर लोकांचे जेवण करून, जेवण वाढून, जेवणही केला हो, भारी.
जेवण बी बनवलं तिथे शेतातच?
हो, तिथं शेतात.
शंभर लोकांचं?
हो हो
हो, शंभर लोकांचं.
कुणी कुणी बनवलं सगळ्यांनी?
हो, सगळे.
तुम्हीच?
हा, दोन बकरी
दोन बकरी कापला.
तिथंच? हा
हो हो
कापून सत्तर करला देव करून. हा, हो हो काय
हा, देव केला लगेच. हा
ते सगळं करून मग नंतर ते सगळं तिकडे तिकडे हे माणसं लई यायला लागलं.
तर दोन तीनशे लोक आले,
हा
लोक आले.
खानापूर धरून हे इकडे हे हे कोल्हापूर धरून ते बारामतीच्या यायला लागले, ते भिवून बाबा तू जा म्हटला करतो.
खानापूरचं आलं, ब- दा- हुबळीचं आलं.
हा हा लय लोक आले तुम्हाला भीती वाटली का?
काय तर कर. किती म्हणले लांब येऊन काय तर सांगता येत नाही आम्हाला.
हो हो होय मेन हो मेन.
बकऱ्यातलं कोण तर काय तर का नाही गोमगाल करेल बाबा, तुला नेऊन सोडता म्हटलं.
हां
गाडी तिथं ठेवून घेतला, तिचं मोटरसायकल तिथंच आहे, कार करला आणि नेऊन सोडला तिकडे.
गाडी गाडी स्पेशल गाडी करून मग इकडं
हा हा
ते रोज त्याला रखवाल करायचं म्हणून पुढं झालं. मग आणि कुठं तरी हे करावं का बकरा काय तुला रखवाल करायचं.
बकरा तो तिला रखवाल कर.
बकऱ्या सांभाळायचे की हे बघायचं आहे?
हा, असं आहे.
हां मग काय करणार, जा बाबा तूच बाबा येतो आम्ही तिथंच म्हटलं.
हा, मग त्याला बहिणीच्या गावाला पाठवून दिलं.
आणि त्या का गाडी हां त्या झोडकुळ्या तिथं थोडी मोठी अक्का आहे.
गाव जोड कुरुल्या मा म्हणीचे, तिच्या
हा.
मग ते बी अक्कानं नवरा बरं आहे.
म्हणीचे मावळा चांगला.
हम्म
आणि तिथं एक चार पाच तिथं झालं की तिथे फंक्शन ठेवलं होतं आणि तिथं झालं
हम्म
मग तिथं टिंगऱ्या सर सगळं तिथं जमा झालं.
तिथनं आज सकाळी आला इथं. तिथे कार्यक्रम होऊन आज सकाळी इथं आला.
हम्म. तर बिरदेव डोनेचा गावात आज सत्कार ठेवलेला आहे, त्यानिमित्त सगळे पाहुणे भेटायला आलेत. हे अत्यंत साधारण माणसं आहेत, I P S, I A S, U P S C काय त्यांना कळत नाही, पण आपला पोरगा काहीतरी मोठा अधिकारी झाला यात ते खुश आहेत, समाधानी आहेत, कारण त्यांच्या सर्व नाते कुटुंबातला, परिचयातला, गावातला हा पहिला पोरगा आहे जो या पदावरती पोहोचला, याचा त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे. अत्यंत साधारण माणसं, मेंढर सांभाळताना निकाल आला, तो त्यांच्या कानावर पडला आणि त्यानंतर तो महाराष्ट्रभर वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचला. तर बिरदेव बिरदेव डोनेची स्टोरी तुम्ही वाचलीच असेल, त्याबद्दल तुम्ही लिहितं व्हा, तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करा. या व्हिडिओत आपण इथे थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.